हॅलो.
करून ठेवा आता काका. मोबाईल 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 म्हणजे बंद करून ठेवा.
पाणी प्यायचं उजव्या हातामध्ये घेऊन. नमो केशवाय नमः, माधवाय नमः.
स्वाहा स्वाहा.
चौथ्यांदा खाली पात्रामध्ये सोडून बसा. केशवाय नमः, मधुसूदनाय नमः.
नमः ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय दर्शनाय नमः, वासुदेवाय जनार्दनाय नमः, उपेन्द्र नमः.
न
हातावरती हातावरती पोळीवर पाणी घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दाः प्राणायाम.
एतेषां प्राणायामे विनियोगः. आपल्या हातातलं पाणी. जगन्नाथं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे. द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्
एवं नित्यं विमलचलं सर्वादिसाक्षिभूतम्
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. देवाने स्वस्ति मंगल तिलकं कुर्यात्. सर्व सुवासिनींनी स्वतःला हळद कुंकू लावून घ्या.
आहे देव भोगे वर्षे देवाहुञ्जायाहि.
हे बघा.
बोलू नका
सगळ्यांनी जरा आता लक्ष द्या, शांत ऐका जरा दोन मिनिटं.
बरं, सगळ्यांना आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही कशाला बसलाय, तर होम हवनाला बसलेला आहे, बरोबर? पण होम हवन का करतात हे कुणाला माहिती आहे का? तर नाही. आता सकाळपासून आपण काय केलं, दुपारपासून प्रत्येक देवतांची पूजा केली, बरोबर? कुठली पूजा कशा
शाकारी तुम्ही वापरू नका, त्यांच्या हातात लावा. हा आहे की त्यांच्याकडे तो पत्र बाहेर जाती. लक्षात आलं का मी काय? तुमचा चहा केला का तुम्ही? आवर्जून मागणी घेऊन आला होता इथपर्यंत नाही. बघा, म्हणजे आमचं इतकं बारकाईने लक्ष होतं
सगळे
सौभाग्यवतीच आहे.
करायची का? प्रत्येक यजमानांना तुपाचं पात्र मिळालं का आपापल्या समोर? पूजेला बसणाऱ्या
ओम विष्णोः विष्णोः विष्णवे नमः. ओम इंद्राय नमः. इंद्राय नमः. ओम सजोगाय सोमपि सोमपि व्रतः जय शत्रुरूपमृतसा प्रेरणा हे विश्वतरा इंद्रणे नमः. इंद्रणे नमः. प्रजापते नर्मदे विश्वारूपाणि परिदाचुः वज्जहुमास्ते स्थामरते स्थामपते नाम प्रजापतये नमः. प्रजापतये नमः. ओम ब्रह्म नमस्तु सर्पेभ्यो जे च पृथिवी मनजे अंतरिक्षे दिव्यतेभ्यः सर्पेभ्यो नमः. सर्पाय नमः. सर्पाय नमः. ओम महाब्रह्मज्ञानं प्रथमं पुरुषद्विषिमतः सुरजवेन आवह सर्वज्ञ उपमासविषः सतजो निमसतज विवाह ब्रह्मणे नमः. ब्रह्मणे नमः. गणान
सूर्याय नमः. सूर्याय नमः. स्वाहा. नमस्ते रुद्रमन्यवोदोदैकमे नमः. बाहुभ्यां नमः. जाते रुद्रशिवातनुगुण पापकाशिनी सायण सर्वाशन नमयागिरिचंद्राभिचाकशी. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. शिवाय नमः. शिवाय नमः. स्वाहा. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. स्वाहा. नमः. कृष्णाय नमः. वरुणाय नमः. मृगाय नमः. विमुक्ताय नमः. रंगनाय नमः. दिव्यगाय नमः. मंगलाय नमः. भूषणाय नमः. नमयाय नमः. भूताय नमः. व्यालाय नमः. नवे नमः.
नमः, रूपाय नमः, वेदाय नमः, भगवे नमः, परमेश्वराय नमः, विष्णुवाय नमः, निर्माणाय नमः, गणबन्धवे नमः, रावणाय नमः, भूमिकरणाय नमः, वीराय नमः, सुंदराय नमः, नाथाय नमः, नागरणाय नमः, महाबलाय नमः, कालाय नमः, अग्राय नमः, शिवाय नमः, योगाय नमः, मोक्षाय नमः, नीलवाहनाय नमः, कृष्णाय नमः, कमलाय नमः, कृष्णाय नमः, महाराजाय नमः.
स्तंभन, उच्चाटन आदी समस्त अरिष्ट निरसनार्थ श्री शिवपार्वती कृपा प्राप्त्यर्थ कुकुल यज्ञ करिष्ये. प्रत्येक जोडीला एक एक द्या.
द्या महाराज, दोन द्या इकडे. या एक नाही या. बस.
आणि एम के न्यूज आहे. आणि कानात काहीतरी सांगा, यंदा होऊ दे आमचं. कानात सांगा, यंदा आहे लाडू.
लक्षदीपा कसे सांगू वर्ण तुझे विश्वरूप. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
नरवे बरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उदय सिंदूराचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, ऋण सोडते पुरे चरणे घागुरिया. जय लंबोदर पीतांबर फणिवर वंदना.